फ्रेंड्स, आम्ही पॅडल मारतोय, मागे पण दोन जण मारतात. हे बघा, चला पंधरा
पण रिकामे हाती जाणार, किती पण रडलं तरी बी हात वडत नेणार.
वाजवते. हा बस, एक नंबर रे. हाय फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय आज लोणावळ्याला फिरायला. हे बघा, आमचा बाबू पण आहे, आमची फॅमिली चालले. आता कुठे जातो आम्ही तुम्हाला दाखवतो. ओके, चला. हे बघा, आम्ही चाललोय आता इथे. बघा,
बर्गर खायला चाललो.
खंडाळ्याचा घाट आहे.
ओय ओय, बर्गर खायला चाललो आपण.
हं? हम्म. बघ, खायला चालला तू कुठे चालला बोल. हे बघा गाईस, किती मंकी आहेत. हे बघा,
छोटा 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 हे बघा मामा खाली आला. आला बघ, बघा छोटा.
पोहोचलेले लोणावळामध्ये. हे बघा, हा लोणावळा किती छान वाटतंय. पावसाळ्यात खूप भारी वाटतं लोणावळ्याला. कुमार रिसॉर्ट आहे, कुमार रिसॉर्ट पण छान आहे. फ्रेंड्स, आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचलोय. आता आम्ही चाललोय मॅगडीला. ठीक आहे, तर दाखवते तुम्हाला तिकडे गेल्यावर. ओके ओके, इकडे वॅक्स म्युझियम पण आहे, तर मस्त असतं. सगळे स्टॅच्यूज आहेत मोठ्या मोठ्या व्यक्तींचे. तर केप्स बघा फ्रेंड्स, आता आलो आम्ही. हे बघा, सगळेजण आहेत. रिदान इकडे बघ, रिदान. मॅगडीला आलोय सगळ्यात पहिले. ठीक आहे, ऑरेंज कलरचा मामा आहे आज. तुला काय पाहिजे हो? ऑरेंज कलरची ज्यूस. हां ठीक आहे. आम्ही या साईडला आलो, त्या साईडला खूप गरम होत होतं, ए सी बंद होती, त्यामुळे या साईडला आलो. या साईडला चांगलं आहे. हेच आहे तिकडे घे साई. तर आमच्या दोन ऑर्डर आलेले आहेत, अजून येणार आहे. हो इकडं बघा, रिदान खातोय. चला आता नंतर भेटूया आपण. Okay, bye bye. तर फ्रेंड, आता आम्ही खातो, नंतर भेटूया आपण. नंतर तुम्हाला कुठे जायचं ते दाखवतो. Okay, bye bye. बघा आमचं रिदान कसं खातो, रिदान खा बघू कसं खातो. हम्म, आमचं फिनिश झालेलं आहे, आम्ही चाललोय. चल तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय. आता झालं आमचं खाऊन वगैरे, आता आम्ही चाललोय दुसरीकडे, तर दाखवतो तुम्हाला. ओके, क्लायमेट खूप छान आहे, पाऊस पडलाय त्यामुळे बघा लोणावळ्यात छानच असतं पाऊस पडल्यावरती. हे बघा फ्रेंड्स, आता इथं मगनलाल चिक्की जाम फेमस आहे. आम्ही नाही उतरलोय, तुमचा भाऊ उतरलाय. तुम्ही आलात लोणावळ्याला तर मगनलाल चिक्की नक्की घ्या, खूप मस्त असते. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, आता आम्ही खंडाळा तलावच्या इथं आलो आहे. हा खंडाळ्यात तुम्ही एंट्री केली ना की पहिलाच पॉईंट आहे, खूप सुंदर आहे आणि तिथे बोटिंग वगैरे पण आहे. तर अ, तुम्ही नक्की ते व्हिजिट द्या, खूप छान असं प्लेस आहे. तर आम्ही इथे आलो होतो. अ, हे शंभर रुपये घेतात एकाचे, एका माणसाचे बोटिंगसाठी आणि पंधरा ते वीस मिनटं आपण करू शकतो बोटिंग. खूप छान आहे, तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट द्या.
एक एक डायलॉग मार.
हम्म.
या शिट्टीचा सेल आहे, खेळणाऱ्याचा खेळ आहे, खेळण्याचा सेल आहे, घेणाऱ्याची मजा आणि बघणाऱ्याचा हाल आहे. किंमत फक्त तीस आहे, घेणारा खुश आहे, एकशे वीसला चार आहे, विकणारा तयार आहे. लय दुरून आले पण काहीच नाही नेले, फक्त भाव केला आणि रिकामे हाती गेले. मग घेणार त्याला देणार, हाल बघणाऱ्याच होणार, पण सगळं काही बघितलं तर काहीच नाही घेणार, फक्त भाव केला पण रिकामे हाती जाणार. किती पण रडलं तरी बी हात वडत नेणार.
हम्म. वाजवते. हा बस, एक नंबर रे. फ्रेंड्स सोबत तो मागे ना, तो किती छान बोलला बघा. बिचाऱ्याची आता मजबुरी आहे, काहीतरी करून आपलं पोट भरतोय तो बिचारा. आता आम्ही बोटिंग करणार आहे, पहिले आपण जरा फिरूया इकडे, ठीक आहे? हा बाबू, काय इकडे बाबू, चला.
माऊली आले वरती.
वगैरे काय तिकीट नाही आणि पावसाळ्याच्या वेळेस तर खूप छान. आता थोडंसं पाऊस पडला इथे खूप. लोणावळा खंडाळा तर भारीच आहे पावसाळ्यामध्ये, तुम्हाला तर माहिती आहे. तर फिरण्यासाठी तिकीट नाही, फक्त बोटिंग वगैरे जर तुम्ही केलीत तरच तिकीट आहे. बघा किती सुंदर दिसतंय बघा. तर या तुम्ही कधी इकडे आलात, लोणावळ्याला आलात तर खंडाळ्यामध्ये. ओके हो, इकडे बघा, आम्ही आता बसतो इकडे. चप्पल का फ्रेंड्स, हे बघा आता आम्ही चाललोय. हा ईश्वरी, हा, इकडे बघा बाबू, इकडे बघ. चला आता चाललोय आम्ही. हाय कर, हाय.
हाय हाय कर, बाय बाय कर, बाय.
बाय.
हे बघा, खूप मस्त नजारा आहे. फ्रेंड्स, आम्ही मारतोय, मागे पण दोन जण मारतात. हे बघा, चला पंधरा मिनिटाचा टायमिंग दिलाय, शंभर रुपये एका माणसाचे आहेत त्यांचे. पंधरा दिवसाचं, पंधरा दिवसच म्हणते, पंधरा मिनिटाचं टायमिंग आहे. ओके, हे बघा लोणावळा खंडाळा आहे, खंडाळा तलाव आहे. तुम्हाला सीनरी दाखवते बघा.
बाय.
हम्म. सुंदर आहे बघा, इथं बंगलोज वगैरे आहेत. हे बंगलोज वगैरे हे पण रेंटने वगैरे मिळतात. खूप छान आहे, या तुम्ही नक्की इकडे. खूप छान फाउंटन आहे. ये बाबू, ए, करा बाबू आवाज दे. बाबू खुश झाला माझा.
इथे इथे भिजायला जायचंय.
फ्रेंड, झालंय आमचं तर बोटिंग. आता आम्ही चाललोय. आता आम्ही कुठे चाललोय ते दाखवतो तुम्हाला. ओके, चला आता आम्ही इथनं चाललोय खंडाळा लेक. ओके, हे बघा इथं वॉटरफॉल चालू झालंय.
अहो इथं पण गाडी थांब. ते तू मामा बोलतो.
चला आम्ही तिकडे फोटो काढायला चाललोय. हे बघा इथं आता आम्ही करवंद वगैरे घेतोय. खूप मस्त मस्त आहेत बघा. बाबू इकडे बघ, काय आहे ते दाखव. अरे बापरे, येतच नाही बाबूला. आता आम्ही चाललोय. खूप छान आहे लेक, तुम्ही नक्की या खंडाळा लेक. खंडाळा स्टार्ट झाला ना का तिकडेच लगेचच येतो. ठीक आहे, जांभळं, करवंद, कैऱ्या वगैरे सगळं तुम्हाला मिळेल. मस्त आहे. ओके फ्रेंड्स, आता आम्ही आलोय वाघजाईला.
फुकट नाही.
हे बघ इकडे वाघजाई मातेचं मंदिर आहे, खूप फेमस आहे. आम्ही दर नवरात्रमध्ये येत असतो इकडे. आता आम्ही आलोय, जवळच आहे ना खंडाळ्यापासून, खंडाळ्याच्या अलीकडेच आहे. चला इकडं काहीतरी चाललंय जेवण वगैरे. ठीक आहे, चला दाखवतोय तुम्हाला मंदिर. ओके, हे बघा फ्रेंड्स, आता झालं आमचं दर्शन वाघजाई मातेचं मंदिर बघा. हे बघा, तर आता आम्ही चाललोय इथून दर्शन घेऊन. ओके, हे आता हात पकड. चल तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय घरी. ठीक आहे, बघा खंडाळ्याचा घाट किती छान आहे. ओके, चला तर मग कसा वाटला व्हिडिओ? छोटासाच होता. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला लाईक केलं नसेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.